तर शर्यत ग्रुप मोरगाव आयोजित आदत हिंद केसरी मैदान आज पार पडलं. तर आज आपण महाराष्ट्रात, अखंड महाराष्ट्रात मैदानं बघतोय, आदत आणि दुसऱ्याचे मैदानाचे फायनल होत नाहीत. पण मोरगावकरांचा पॉईंट आहे, आतापर्यंत जेवढी मैदानं झालेत तेवढे सगळ्यांचं त्यांनी फायनल घेऊन दाखवलेत. तर हे त्यांना कसं जमतंय हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपला परिचय द्या.
माईक त्यांच्याकडे द्या, माईक त्यांच्याकडे द्या.
मी पोपट तावरे, मोरगाव माजी सरपंच. मोरगाव गुढीपाडव्यानिमित्त आदत हिंद केसरी बैलगाड्या शर्यतीचं मैदान भरवलं होतं.
आदत हिंद केसरी
या मैदानामध्ये मोरगावच्या सर्व कार्यकर्त्यांनी व ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने सगळं फायनल पर्यंत काम पूर्ण पाडलं, असंच इथं पुढे ज्या काय शर्यती मोरगावमध्ये ह्या गँगच्या होत्या.
म्हणजे 90% ठिकाणी बक्षिसं वाटून दिली जातात. पण तुम्ही खरं तर 5:30-6 वाजताच सगळे सेमी पळून झाले होते, फायनलसाठी वेळ होता, उजेडात तुम्ही घेऊ शकला असता, थोडा वेळ लागतो बैलगाड्यामध्ये. पण हे सगळं ज्यावेळेस करत असता तुम्ही त्यावेळेस त्याच्या मागे एक मोठी टीम काम करत असते, त्यांच्याबद्दल काय?
आमची टीम ही एक नंबर काम करते. समीर असेल, शर्यत ग्रुप असेल, जे कार्यकर्ते शर्यत ग्रुपचे, ती एक नंबर मध्ये टीम काम करणार आणि एक नंबर सहकार्य करून न्यायच मिळवून देणार. चुकीच्या पद्धतीने वागलं जाणार नाही, एवढाच आम्ही तुम्हाला शब्द देतो मोरगावकरांच्या.
संदीप शेठ काय सांगताल?
आम्ही जी बोललो होतो मैदानाबद्दल, बोललेला शब्द आम्ही पाळला आणि पूर्ण करून दाखवला. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे, मोरगाव जी बोलतं ती करूनच दाखवतं. आणि अखंड मोरगावच्या मैदानात असा असा इतिहास झालाय की विदर्भ, मराठवाडा, पार MP म्हणा, इकडून जी बैल यवतमाळपासून जी लोक जी येतात बैल घेऊन, ही मोरगावने इतिहास करून दिला की अख्ख्या महाराष्ट्रातली बैल या मोरगावच्याच मैदानात पाहायला मिळतात.
यवतमाळपासून
आणि आम्ही कधी कोणा अन्याय करत नाही. आणि आमचा निर्णय द्यायचा नाना गरुड इतका एक नंबर संयमी माणूस आहे. हानू ड्रायव्हर असेल, नाना गरुड, आमच्या गावातली टीम असेल, संपूर्णपणे जी निकाल जी देते दोन्ही कॅमेऱ्यांचं, सगळ्या कॅमेऱ्यांचं बघून व्यवस्थितरित्या आम्ही सर्व स्पर्धा पार पडतो. आणि आमची जी टीम आहे ती पूर्णपणे ताकदीनिशी आम्ही काम करत असतो. आमच्यात कुठला दुजाभाव नसतो, काही नसतो. मैदान पार पाडणे, गोरगरिबांना न्याय देणे, कोणावर अन्याय करायचा नाही, एवढी शिकवण जी आम्हाला कैलासवासी बाळू पाटलांनी जी सांगितली ती आज पूर्ण केली. आणि आज मला अख्खा असा मोठा आनंद झाला आहे. आजपर्यंत जेवढी मैदानं केल्यात, माझं नाव अखंड महाराष्ट्रात झालं, माझ्या आयोजकांचं नाव झालं, माझ्या मोरगावचं नाव अखंड महाराष्ट्रात गेलं. ह्यात मला लय मोठा आनंद आहे आता.
ना ना
काय
ना अभिनय ना ना ना
ना ना ना नाच घ्या.
परंपरा तुम्ही जपताय, बाकीच्या आयोजकांना काय सल्ला द्याल की कशा पद्धतीने मैदान घेतली?
बाकीच्या आयोजकांना एवढंच सांगू शकतो की जी गाडी बसली तिला निकाल देणे सगळ्यात महत्त्वाचं. सुट्टीला गावातली किंवा बाहेरची गाडीला तुम्ही मागं पुढं सोडणे हे चुकीचं करायचं नाही. आणि रीतसर चिठ्ठ्या काढल्या की मैदान व्हायला म्हणजे अजिबात काय अडचण येत नाही. आमचं फक्त एवढंच आहे की आम्ही व्यवस्थित रीतसर चिठ्ठ्या काढतो. जो बैल पुढं आलाय किंवा फाटीवरती जे पहिल्यांदा पाय शिवला तिला निकाल देतो आणि खालून व्यवस्थित सोडतो. या असं झालं ना तर मैदानाला अडचण येत नाही. जर आपण आपल्या गावातला गाडी असेल आणि तिला कुठेतरी द्यायला गेलो तर अख्ख्या मैदानाचं वाटोळं होतं. त्यामुळे आम्ही आमचा बाहेरचा आमच्या सगळ्या गाड्या आजकडे पळाल्या. आम्ही अजिबात कुठले म्हणजे आमचा आपला बाहेरचा किंवा तो यवतमाळचा आहे, नाशिकचा आहे किंवा कोरेगावचा आहे, सातारचा आहे, आम्ही अजिबात ते केलं नाही.
नाही, सगळ्याच मैदानाचे आयोजक हेच नियम फॉलो करत असतात, पण बऱ्याच ठिकाणी काय होतं की सेमीला गाड्या झोपायला वेळ लागणार हे, पण ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज तुमच्या इथं एकदम चांगल्या पद्धतीने होतात.
त्याला आमची टीम पण काम करते आणि तुम्ही टायमिंग जे दिलेलं आहे आपण प्रत्येक मैदानात तुम्ही टायमिंग दिलं आणि तुम्ही सुरुवातीचे 2-3 फेरे जर व्यवस्थित त्यांना जे नियम हे केले का नाही तर ते ॲटोमॅटिक नंतर होत जाते. आणि मैदान
सुरुवातीला जे कडक नियम करतात
पहिल्या गटापासून शेवटच्या फायनलपर्यंत तुम्ही मैदान एकदम कडकमध्ये जर ठेवलं ना तर हेच नाही 100 गटाचं सुद्धा मैदान 10 वाजता चालू करून 6 वाजता फायनल होते.
चिलू शेठ काय सांगतात?
नानासाहेब, तुम्ही आता मी सकाळपासून बघितलं की पंच आहेत सगळे, पण निकालाची संपूर्ण धुरा तुम्ही एकट्याने सांभाळली की कोणाचा निर्णय असला तर तुम्ही ते पुढे होऊन घेतला.
हां, ते आता संयोजकांनी जबाबदारी आमच्यावर दिली, कारण आमचा ग्रुपच काम करतो. ते निकाल संयोजक पण म्हणत नाहीत की ना ना तुम्ही हे द्या आणि ते द्या. जे निकाल ते संयोजक बी असते आणि गाडीवाले पण आपल्याला म्हणजे सहकार्य करतात. कारण जे गाड्या सामन्यात बसल्या त्यांना सामनाच दिला, 2 गाड्यांचा झालता विषय तो, पण गाडीवाल्यांनी पण सहकार्य केलं आम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज आम्हाला गाडी मालकांनी जास्त सहकार्य केलं, त्यामुळे मैदान आमचं फायनल झालंय आणि आमच्या टीमनी पण काम केलं. सगळ्यात महत्त्वाचं गाडी मालकांनी आम्हाला सकाळपासून पहिल्या फेऱ्यापासून फायनलपर्यंत सहकार्य केल्यामुळं आमचा फायनल उजेडात झाला.
नाही, आयोजकांचं काय पिनू शेट बोला.
काय झालं?
नमस्कार, पार पडलं, काय सांगता?
का
आम्ही सांगितलं होतं की आम्ही 5ला फायनल घेणार, फक्त थोडंसं इकडं तिकडं होतंच. आम्ही फक्त 5:30ला फायनल घेतला. तर आमचं नियोजनच होतं तसं की 5लाच घ्यायचं, पण थोडंसं झालं नाही आहे.
तर गाडा मालकांनी आज ज्या पद्धतीने सहकार्य केलं आहे तर त्याच्याबद्दल काय सांगता?
नाही केलं. गाडी मालकांचं मानावं तेवढे आभार कमीच आहेत. आज त्यांनी सहकार्य केलं. बाकीच्या ठिकाणी सहकार्य करतात का नाही हे नाही सांगता यायचं, पण आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं. आमचं सिस्टीम 7 मिनिटाची होती, म्हणजे अलाराम 7 मिनिटाचा होता.
आला ना.
त्या 7 मिनिटाच्या आतमध्येच गाड्या येत होत्या, म्हणजे अलारामच्या अनुसारच गाड्या येत होत्या.
चिलू शेठ, तुम्ही जसं अगोदर आता बोलला होता मुलाखतीत आणि आम्हाला डायरेक्ट सांगितलं, ते करून दाखवलं म्हणा तुम्ही.
हो, करून दाखवलं. आम्ही नाही करून दाखवलं, आमच्या टीमने करून दाखवलं, आमच्या शर्यत ग्रुपने करून दाखवलं,
मग तेच की सगळ्या ग्रुपनी.
तुमचं शरद ग्रुपचं मनापासून आभार मानतो.
ग्रुपने करून दाखवलं.
धन्यवाद.